नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी जीजा. माझा नवीन सिनेमा मुक्काम पोस्ट देवाचं घर एकतीस जानेवारीला रिलीज झाला आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की जाऊन बघा आणि टी व्हीवर यायची वाट बघू प्लीज नका, फक्त माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी, कारण मी तुम्हा सगळ्यांना गॅरंटी देते की तुम्ही लास्टला नक्की रडाल. आणि मी जेव्हा मला आमचे डिरेक्टर संकेत सरांनी जेव्हा हा मला सिनेमा दाखवलेला पहिल्यांदा, तेव्हा पण मी खूप रडलेली आणि मी नेहमी रडते जेव्हा पण मी हा सिनेमा बघते आणि स्पेशली लास्ट पार्टला. आणि त्याच्यानंतर मला खूप आवडला आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक व्यक्ती आहे, ती तुम्ही पिक्चर बघतानाच मी तुम्हाला सांगू शकते, नाहीतर अशी नाही सांगू शकत कारण ते स्पेशल आहेत. आणि नंतर प्रथमेश दादासोबत मी ॲक्टिंग केली आणि मला प्रथमेश दादासोबत कधीपासून ॲक्टिंग करायची होती हे मी जेव्हा त्याचा टाईमपास मूवी बघितलेला तेव्हा मी ठरवलेलं, मी डॅडींना बोललेली की डॅडी कधीतरी मला प्रथमेश दादासोबत ॲक्टिंग करायला मिळाली तर, आणि ते सक्सेसफुल झालं आहे आणि मला खूप आवडला आहे हा सिनेमा. आणि प्लीज तुम्ही हा सिनेमा बघायला जा. Thank you.